सोडून गेलेल्या आमदारांच्या मतदारसंघात sharad pawar यांच्याप्रमाणे उद्धव ठाकरे सक्रिय झाल्याचं दिसत नाही. भूम परांडा हाही असाच एक मतदारसंघ. आरोग्यमंत्री Dr.Tanaji Sawant Eknath Shinde यांच्यासोबत गेले. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला तब्बल 81 हजारांचं मताधिक्य देणाऱ्या या मतदारसंघात सावंत अडचणीत आले. विधानसभेच्या निवडणुकीत अनेक मतदारसंघाकडं, विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटलेल्या आमदारांच्या मतदारसंघाकडं राज्याचं लक्ष लागून राहणार आहे. आरोग्यमंत्री, धाराशिवचे पालकमंत्री Dr.Tanaji Sawant यांच्या भूम परांडा मतदारसंघाचाही यात समावेश आहे. या मतदारसंघातून 2019 पूर्वी सलग 3 वेळा निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल मोटे यांचा सावंत यांनी पराभव केला होता. शिवसेनेच्या शिंदे गटात असलेले आरोग्यमंत्री सावंत हे वादग्रस्त, बेधडक विधानांसाठी ओळखले जातात. हेही त्यांच्या मतदारसंघाकडे लोकांचं लक्ष असण्याचं आणखी एक कारण आहे. लोकसभा निवडणुकीत सावंत यांना त्यांच्या मतदारांनी जबरदस्त दणका दिलाय. प्रचारादरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यावर सावंत यांनी टीकेची झोड उठवली होती. त्यामुळे महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील यांना फटका बसला आणि भूम परांडा मतदारसंघातून राजे निंबाळकर यांना तब्बल 81,000 मतांची आघाडी मिळाली. या मताधिक्यामुळे सावंत यांच्या पायाखालची वाळू सरकली किंवा नाही याबाबत शंका आहे, कारण त्यानंतरही त्यांनी वादग्रस्त विधानं केलीच आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली की नाही यापेक्षा मताधिक्यामुळे महाविकास आघाडीत निर्माण झालेला मोठा उत्साह सावंत यांना निवडणुकीत नक्कीच जड जाणार अशी चिन्ह दिसत आहे. लोकसभा निवडणुकीनंतरही त्यांनी वादग्रस्त विधानं केली असती तरी आपल्या विधानसभा मतदारसंघातून राजे निंबाळकर यांना मिळालेल्या 81,000 मतांच्या आघाडीचा त्यांनी धसका घेतलाय हे नाकारता येणार नाही. शिवसेना फुटली त्यावेळी सावंत हे शिंदे गटात गेले. पालकमंत्री सावंत हे आता मतदारसंघात जास्त वेळ घालवू लागलेत. त्यांच्या विरोधात उमेदवार कोण असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार राहुल मोटे की शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील हे अद्याप निश्चित झालेलं नाही. राहुल मोटे या मतदारसंघातून 2004, 2009 आणि 2014 असे सलग 3 वेळा निवडून आलेत. त्यापूर्वी 1995 आणि 1999 असे सलग 2 वेळा ज्ञानेश्वर पाटील विजयी झालेत. राहुल मोटे यांचे वडील दिवंगत महारुद्र मोटे हे 1985 आणि 1990 असे 2 वेळा या मतदारसंघातून विजयी झालेत. शिवसेनेनं ज्या काही सामान्य तरुणांना आमदार केलं त्यात ज्ञानेश्वर पाटील यांचा समावेश आहे. आमदार होण्यापूर्वी ते जीप चालक होते. उदरनिर्वाहासाठी परांडा ते बार्शी अशी आपल्या जीपमधून ते प्रवासी वाहतूक करायचे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर सावंत एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी त्यांना विदर्भातून विधान परिषदेची उमेदवारी दिली होती. ते उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळचे समजले जायचे. मात्र महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्यामुळे सावंत हे ठाकरे यांच्यावर नाराज झाले. त्यामुळे महाविकास आघाडी सरकार पाडण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती असं सांगण्यात येतं.
सावंत यांना 2019च्या निवडणुकीत भूम परांडा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेची उमेदवारी दिली होती. मात्र सावंतांच्या विरोधात sharad pawar यांचे निकटवर्तीय राहुल मोटे उभे होते. सोडून गेलेल्या आमदारांना पर्याय शोधण्याचं काम sharad pawar यांनी आधीच सुरू केले. उद्धव ठाकरे याबाबतीत अद्यापही शांतच आहेत. राहुल मोटे हे sharad pawar यांचे नातेवाईक असल्यामुळे या मतदारसंघाबाबत ठाकरे कदाचित शांत असतील. राहुल मोटे यांना राजकीय वारसा आहे. ते पवार कुटुंबियांचे जवळचे नातेवाईक आहेत. राज्याचे माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील हे त्यांचे मामा आहेत. शांत, संयमी, मृदुभाषी तरुण नेता अशी त्यांची ओळख आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे राज्यभरात यात्रा काढण्यात आली होती. धाराशिव जिल्ह्यात ती यात्रा तुळजापूर आणि भूम परांडा या दोन मतदारसंघातून गेली. त्यामुळे भूम परांडा मतदारसंघातून राहुल मोटे हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असे संकेत मिळत आहे. दुसरीकडे सावंत यांनी मतदारसंघातील विविध पक्षाच्या नेत्यांना आपल्याकडे खेचलंय. आपापल्या भागात प्रभावशाली असलेल्या काही नेत्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. असं असतानाही लोकसभा निवडणुकीत भूम परांडा मतदारसंघातून सावंत यांना जबर धक्का बसला. लोकसभा निवडणुकीत सावंत यांनी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यावर मर्यादा सोडून टीका केली होती. निवडणुकीनंतरही त्यांनी काही वादग्रस्त विधानं केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. राष्ट्रवादींच्या मंत्र्यांसोबत बसून बाहेर आल्यानंतर उलटी होते असं ते म्हणाले होते. प्रश्न विचारणाऱ्या शेतकऱ्याची ते उलटी होते. राहुल मोटे हे अजितदादांचे अत्यंत जवळचे नातेवाईक आहेत, हे येथे मुद्दाम लक्षात घ्यायला हवं. सावंत यांनी 2019च्या निवडणुकीत राहुल मोटे यांचा 32,902 मतांनी पराभव केला होता. त्याच्या 5 वर्षानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत सावंत यांच्या मतदारसंघातून महायुतीच्या विरोधी उमेदवाराला 81,000चं मताधिक्य मिळालंय. तरीही वादग्रस्त वक्तव्यांची त्यांची मालिका बंद झालेली नाही. त्यांनी मतदारांना गृहीत धरलेलं आहे असं चित्र आहे. विरोधी पक्षातील नेत्यांसह त्यांनी मित्र पक्षातील नेत्यांचाही आपल्या वक्तव्याद्वारे नाराज केलंय. सावंत यांच्या विरोधात उमेदवार कोण असणार हे ठरलं की चित्र आणखी स्पष्ट होईल. मतदारसंघाचा मूड काय आहे हे लोकसभा निवडणुकीत दिसून आलंय. तो मूड विधानसभेपर्यंत कायम राहील का हा मुद्दाही महत्त्वाचा ठरणार आहे. महाविकास आघाडीची उमेदवारी मोटे किंवा पाटील या दोघांपैकी एकालाच मिळेल हे निश्चित मानलं जात आहे. सातत्याने वादग्रस्त विधाने करणाऱ्या सावंत यांना sharad pawar गटाचे शांत मृदुभाषी राहुल मोटे की शिवसेनेच्या फुटीनंतरही उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठामपणे राहिलेले ज्ञानेश्वर पाटील भेटणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.